आरोग्य संगीत किंवा music therapy मध्ये आज आपण चेतासंस्थेतील बिघाड, न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर या विषयावर बोलणार आहोत. चेतासंस्थेतील बिघाड म्हणजे मेंदू, मज्जातंतू आणि चेतापेशीच्या कामात बिघाड होणे. हे बिघाड विविध कारणामुळे होऊ शकतात. जन्मजात दोष, अपघात, संक्रमण किंवा आजार या बिघाडामुळे विविध लक्षणे दिसू शकतात, जसे की स्नायू कमजोर होणे, संवेदना कमी होणे, चालण्यात अडचण, डोकेदुखी आणि मानसिक समस्या. चेतासंस्थेत बिघाड होण्याची कारणं कोणती आहेत? पहिलं कारण असू शकते जन्मजात दोष. जन्मजात दोष चेतासंस्थेच्या विकासावर परिणाम करतात. दुसरं असू शकते अपघात. डोक्याला, पाठीला मार लागल्यास चेतासंस्थेचे नुकसान होऊ शकते. तिसरं आहे संक्रमण. काही संसर्ग चेतासंस्थेवर परिणाम करतात. चौथा आहे आजार. काही आजार, उदाहरणार्थ अपस्मार, पार्किन्सन्स, मल्टिपल स्क्लेरॉसिस, अल्झायमर हे रोग चेतासंस्थेत बिघाड निर्माण करतात. आणि पाचवा आहे विषारी पदार्थ. काही विषारी पदार्थाच्या संपर्कात आल्याने चेतासंस्थेला नुकसान होऊ शकते. याची लक्षणं कोणती आहेत? तर पहिलं लक्षण आहे स्नायू कमजोर होतो, त्यामुळे हालचाल करणं कठीण होते. दुसरं आहे संवेदना कमी होतात, विशिष्ट भागामध्ये संवेदना कमी होतात. तिसरं आहे चालण्यात अडचण, चालताना संतुलन साधणं कठीण होते. चौथा आहे डोकेदुखी. डोकेदुखी ही चेतासंस्थेतील बिघाडांची लक्षणे असू शकतात. पाचवा आहे मानसिक समस्या. नैराश्य, चिंता, स्मृतिभ्रंश यामुळे चेतासंस्थेमध्ये बिघाड होऊ शकतात. मज्जासंस्था निरोगी ठेवण्यासाठी काय करावे? पहिली गोष्ट, डॉक्टरांना नियमित भेटावं. दुसरी गोष्ट, चांगले आरोग्य राखावं, म्हणजे उदाहरणार्थ संतुलित अन्न खाणे वगैरे. तिसरी गोष्ट, हानिकारक पदार्थापासून दूर राहणे, म्हणजे तंबाखू सेवन, सिगारेट, बिडी वगैरे. चौथी गोष्ट, गाडी चालवताना हेल्मेट वापरणे. पाचवी गोष्ट, व्यायाम करणे. आरोग्य संगीतामध्ये काही राग सांगितलेले आहेत. त्यामध्ये पुरिया धनाश्री, वासंती, हंसध्वनी, दुर्गा, तिलक कामोद, कलावती, कामवर्धिनी, खरहरप्रिया, मधुवर्षिणी, मध्यमावती, शुद्ध धनियासी या रागांच्या श्रवणाने चेतासंस्थेतील बिघाड थोडासा कमी होतो असे म्हणतात. धन्यवाद.